आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. नाशिक येथील सामाजिक कार्यकर्त्या, सामाजिक चळवळ संघटनेच्या अध्यक्षा मनीषा म्हसदे यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन त्यांना विविध पुरस्कारांनी गौरवण्यात आले आहे. ओझर येथील छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती उत्सव समितीतर्फे मनीषा म्हसदे यांना समाजभूषण भीमकन्या पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. तसेच नाशिक येथील सत्यमार्ग फाउंडेशनतर्फे मनीषा म्हसदे तसेच त्यांच्या सहकारी सामाजिक कार्यकर्त्या राधा श्रीसागर, शीला जाधव, वनिता जाधव, वृषाली शेलार, फरीदा शेख, कविता जगताप, परवीन बागवान यांनाही समाजरत्न पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. मनीषा म्हसदे यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन विविध पुरस्कारांनी गौरवण्यात आल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल खळेकर, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.